सिक्युरिटी वगैरे नाही म्हटली.
आपल्यासोबत खासदार प्रणितीताई शिंदे आहेत. ताई, काय सांगाल, आज वाखरीमध्ये माऊलींचं गोल रिंगण पार पडतंय आणि तुम्ही ते पाहण्यासाठी वारकऱ्यांमध्ये बसता.
मी दरवर्षी असते, दरवर्षी या वारीत सहभागी होते. रिंगण पा गोल रिंगण पाहण्यासाठी मी वाखरीत येत असते, दोन्ही पालख्यांचं दर्शन घेत असते आणि तल्लीन जसे वारकरी होतात तशी आपण होतो. ह्याच्यामध्ये एक ही माणुसकीचा जो समुद्र आहे ह्याच्यामध्ये सामील झाल्यावर राजकारण आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप किरकोळ वाटायला लागतात. ह्याच्यात एवढी मोठी ताकद आहे, ह्याच्यात एवढी मोठी जादू आहे.
हा वारीचा सोहळा आपल्या सोलापुरामध्ये येतो त्यावेळेस काय भावना असते?
अभिमान वाटतो की हे पंढरपुरात होत असतं. आम उभ्या महाराष्ट्र इथे येत असतो आणि दरवर्षी अगदी व्यवस्थितरित्या विठ्ठलाच्याच कृपेने तो पार पडत असतो. कधी म्हणजे देवाला तर दृष्ट लागतच नाही, पण प्रशासन असो नसो, शासन असो नसो, वारीचं स्वरूप हे एक स्वतःहून ते अरेंजमेंट होत असते, तो खूप मोठा आहे आणि ते मस्तपैकी घडत असतं.
राज
प्रत्येक वारकरीत आपल्याला विठ्ठल दिसत असतो.
राजकारण जर सोडलं तर वारी म्हणजे प्रणिती शिंदेसाठी काय?
माणुसकीचा एक खूप मोठा सागर, एक समुद्र, माऊलींचा, तुकाराम महाराजांचा जो देशाला संदेश दिला, जगाला संदेश दिला सर्वधर्म समभावचा, जात पात न मानता, हा गरिबांचा, शेतकऱ्याचा देव आहे आणि तो कधीच भेद सांगून जातो की या महाराष्ट्राचं राजकारण करताना शेतकरी, गोरगरीब हा तुमचा केंद्रबिंदू अस, असला पाहिजे आणि त्याच्यासाठी काम करताना कोणत्याही प्रकारचा भेदभाव नसला पाहिजे.
आज या सगळ्या वारकऱ्यांमध्ये बसून कसं वाटतं? दरवर्षीच बसता, पण आज पावसाचं वातावरण आहे,
शब्द सुचत नाहीत, दरवर्षी हेच होतं की शब्दच येत नाही.
कधी वारी केली आहे?
नाही, पण आम्ही ह्या दोन तीन दिवसात नेहमी वेगवेगळ्या दिंडींमध्ये सहभागी होत असते आणि नशिबाने पांडुरंगाचं दर्शन हे वर्षभर मिळत असतं, कारण का हा माझा मतदारसंघ आहे आणि माझी जन्मभूमी आहे आणि कर्मभूमी आहे.
नक्कीच पांडुरंगाकडे काय साकडं मागाल?
कृतज्ञता नेहमीच माझ्या मनात कृतज्ञतेचीच भावना असते पांडुरंगासमोर.
नक्कीच, धन्यवाद. आपण एकंदरीतच पाहिलं तर खासदार प्रणितीताई शिंदे या सध्या वाखरीमध्ये दाखल आहेत आणि वारकऱ्यांसोबत बसून गोल रिंगणाचा हा सोहळा आहे तो आपल्या या सगळ्या वारकरी बांधवांसोबत ते आता पाहत आहेत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.